वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये तिचे सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना अटक झाल्यानंतर वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी आपली तीव्र संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी अटकेचं स्वागत करत आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की नुसतीच अटक ही पुरेशी नाही, जेव्हा मकोका अंतर्गत कठोर शिक्षा होईल तेव्हाच आम्हाला समाधान मिळेल. वैष्णवीच्या आईनं देखील या अटकेनंतर आपली प्रतिक्रिया दिली असून राजेंद्र आणि सुशील हगवणे यांना अटक झाली याबद्दल मी माध्यमांचे आणि अजित पवार तसेच सरकारचे आभार मानते असं त्यांनी म्हटलंय. मात्र माझीही हीच मागणी आहे की आता मकोका अंतर्गत आरोपींवर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. वैष्णवीला तिच्या सासूनं, ननंदेनं आणि नवऱ्यानं खूप छळलं होतं असं देखील त्या यावेळी म्हणाल्या आहे.
कृत्य करू नये.
आज या अ, सगळ्या प्रकारातील वैष्णवीच्या मृत्यूला कारणीभूत असणारे हगवणे कुटुंबीय, राजेंद्र हगवणे जे आहेत त्यांना आणि त्यांच्या मुलाला अटक झाली. खरं तर तुम्ही अनेक दिवसांपासून मागणी करत होता अटक व्हावी, आता अटक झाली, काय शिक्षा व्हावी आणि अ, या सगळ्या प्रकारात पोलिसांनी विलंब केला असं वाटतंय?
पोलिसांनी विलंब केला. काल पोलीस प्रशासनाने अ, दादांच्या आदेशानुसार, अ, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून अ, हे प्रकरण उचलून धरलं आणि आज दादांनी फडणवीस साहेबांनी जे काय आदेश दिले तर बारा तासाच्या आत हे आरोपी अ, अटक केले. अ, तर त्यांना अटक अटक केल्यानंतर त्यांना अ, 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 मागच्या वेळेस व्ही I P treatment दिली तशी याही लोकांना व्ही I P treatment मिळू नये अशी एक माझी पहिली विनंती आहे. आणि यांना कठोरात कठोर शिक्षा होऊन अ, यांना मोका कायद्याअंतर्गत अ, मोका लावूनच त्यांना शिक्षा द्यावी. अ, नंतर कारण यापुढे अशा काही अ, कृत्य, अशा काही घटना यापुढे कुठल्या मुलीच्या बाबतीत घडणार नाही.
अ, खरं तर यापूर्वी मयूर यांनी देखील त्यांच्या विरोधात तक्रार केली होती, मात्र पोलिसांनी कुठलीही दखल घेतली नाही. आता देखील विलंबाने कारवाई केली. तुम्ही म्हणताय की मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी, तसं तुम्ही कोणाला निवेदन मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना किंवा कुठल्या नेत्यांना यासाठी भेटणार आहात का किंवा कोणाशी बोलणं झालं?
अ, नाही, तसं बोलणं झालेलं नाही. आणि मरू मयुरीच्या बाबतीत मयुरी काय अ, काय स्टेटमेंट दिलं त्याची मला कल्पना नाही, कारण माझ्या लेकीच्या ह्याच्यातच मी अ, दुःखात आहे, त्यामुळं मी त्या बाबतीत काय बोलू शकत नाही.
अ, नेमकी तुमची मागणी काय आहे? खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा किंवा विशेष सरकारी वकील म्हणून कोणाची नियुक्ती करावी, अशी काय मागणी आहे तुमची?
अ, नाही, अ, न- हा का हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टातच चालवावं अ, असं माझं म्हणणंच आहे आणि लवकरात लवकर माझ्या मुलीला न्याय मिळावा एवढी माझी विनंती आहे.